धुळे तालुका खरेदी विक्री संघाच्या निवडणुकीसाठी आज रोजी मतदान प्रक्रिया पार पडली धुळे तालुका खरेदी विक्री संघावर काँग्रेस प्रणित जवाहर शेतकरी पॅनलचे आमदार कुणाल पाटीलच्या यांच्या गटाने वर्चस्व कायम ठेवत प्रतिस्पर्धी भाजपा प्रणित शेतकरी सेवा पॅनलचा सा सुपडा साफ केला आहे यंदा आमदार कुणाल पाटील यांचा जवाहर शेतकरी पॅनलचे दोन उमेदवार आधीच बिनविरोध निवडून आल्याने पंधरा जागांसाठी मतदान प्रक्रिया पार पडली आमदार कुणाल पाटील यांच्या जवाहर शेतकरी पॅनल विरोधात भाजपाने देखील माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या नेतृत्वात शेतकरी सेवा पॅनल उभे केले होते मात्र आमदार कुणाल पाटील यांच्या जवाहर शेतकरी पॅनलने भाजपच्या अक्षरशः धुवा उडवत सतरापैकी सतरा जागांवर विजय मिळवत धुळे तालुका खरेदी विक्री संघावर आपले वर्चस्व कायम ठेवले आहे खरेदी विक्रीच्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा धुळे तालुक्यातील जनतेने दाखवून दिलाय की धुळे तालुक्यातील जनता ही विकासाच्या पाठीमागे आणि चांगल्या गोष्टींच्या चांगल्या नेतृत्वाच्या सन्मान्य दादी साहेबांच्या नेतृत्वाच्या पाठीमागे अत्यंत खंबीरपणे उभी आहे आणि लोकांनी पुन्हा एकदा दाखवून दिलंय की धुळे तालुक्यातील जनता ही भूल तापावरती विश्वास दिसत ठेवत नाही तर जे डोळ्यासमोर दिसणारा शाश्वत विकास आहे त्याच्यावरती विश्वास ठेवते आणि त्यामुळे लोकांनी काँग्रेस पक्षाच्या जवाहर पॅनलला हे शंभर टक्के यश देऊन त्या ठिकाणी निवडून दिलेलं दिर्ण दिर्ण आहे जनतेचं खूप खूप मनापासून आम्ही धन्यवाद अर्पण करतोय लोकनायक न्यूज